6000 रुपया, 6000 रुपये ML कर. 3000 रुपये.
3500.
3500, 3600, 3700, 3800 रुपये. 4000 रुपये. 4100, 4200, 4300 रुपये. 4600, 4700, 4800 रुपये. 5000 रुपये. 2200, 2300, 2400, 2500, 2600 रुपये.
27.
2700, 2800 रुपये.
भरपूर.
3000 रुपये. 3000, 3100 रुपये, 3100 रुपये, 1400 रुपये, 1500, 1600, 1700 रुपया, 1800, 1900, 2000 रुपया, 2000, 2100 रुपया, 51, 2200 रुपया, 51, 2300 रुपया, 2500 रुपया.
1500.
1600, 1700, 1800, 1900 रुपया, 2000 रुपया कर ML. 1300 रुपये, 1400 रुपये, अरे 1500 रुपये, 1000 रुपये, 11, 21, 1100 रुपये ML कर. या 4300, 4500 रुपया, 4500 रुपये, 2100, 2200, 2300, 2400 रुपये, 2500, 2600, 2700 रुपये, 2700, 3000 रुपये, 3100 रुपये, 51, 3200 रुपये, 51, 3300 रुपये, 51, 3400 रुपये, 3500 रुपये कर.
2500.
2500 रुपये राणा कर. 51, 1400 रुपये.
1500.
1551, 1600 रुपये.
बरं.
1651, 1700 रुपये.
बरं.
1700, 1000, 1100 रुपया.
1200.
1151, 1200 रुपया.
51.
1251, 1300 रुपया, 1300 रुपया. 1000 रुपये, 1051, 1100 रुपये, 1151, 1200 रुपये.
51. 51.
1251, 1300 रुपये.
51.
1351 रुपये, 51, 400 रुपया.
500.
451, 500 रुपया.
51.
551, 600 रुपया.
51.
651, 700 रुपया, 700, 711, 21, 751, 800 रुपया कर मिया भाई.